वाढदिवस तरुण नेतृत्वाचा, तडफदार युवा स्फूर्तीचा, कृतिशील आणि धाडसी युवा नेत्याचा. माननीय श्री रॉबिन कांबळे यांना वाढदिवसानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक युवा नेते शंतनू तानाजी पवार.
अपघात करून जखमी होण्यास व वाहनाचे नुकसान करण्यास कारणीभूत ठरल्याप्रकरणी एकाची निर्दोष मुक्तता झाली असल्याची माहिती ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी दिली असून अभिजित अनिल तोडकर असे त्या निर्दोष इसमाचे नाव आहे. हातकणंगले तालुका येथील कबनूर येथे कोल्हापूरकडे जाणाऱ्या रोडवर एकोणतीस जुलै दोन हजार सोळा रोजी गाडी चालविण्याचा परवाना नसताना नशेत हिरो होंडा प्रो मोटरसायकल ही रस्त्याची परिस्थितीकडे दुर्लक्ष करून अविचाराने हाय स्पीडने व निष्काळजीपणाने चालवून गाडी स्लिप करून होंडा सिटीला जोराने धडक देऊन जखमी होण्यास व वाहनाचे नुकसान करण्यास कारणीभूत झाल्याच्या कारणावरून संशयित अभिजित अनिल तोडकर याच्या विरुद्ध शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. पोलिसांनी तोडकर याला अटक करून त्याच्या विरुद्ध न्यायालयामध्ये दोषारोपपत्र दाखल करून खटला चालविण्यात आला होता. सदर खटल्यामध्ये आरोपीतर्फे वकील ॲडव्होकेट रियाज बाणदार हे काम पाहत होते. सदर प्रकरणी सरकार पक्षातर्फे साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये साक्षीदारांचे जाबजबाब व त्यामधील विसंगती तसेच आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज बाणदार यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने सदर प्रकरणी संशयित अभिजित तोडकर याला ichalkaranji येथील प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांनी निर्दोष मुक्तता केली.